हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग इव्हनिंगचे 5:30 वाजलेले आहेत. वातावरण एकदमच बिघडलेलं आहे. म्हणजे अगोदर थोडंसं ठीकठाक होतं पण गारच आहे सकाळपासून, असं ऊन कडक पडलेलं नाही आणि आता पावसाळा सुरू झालेला हे जाणवत आहे. कारण गरमी खूप भयानक होती. आता थोडंसं थंड वातावरण झालेलं पण पाऊस खूप भयानक होता. अगोदर थोडंसं वातावरण चेंज झालं, हवा होती भयानक आणि कुंडे सगळे उडून गेले होते. नंतर इतका जोरदार पाऊस आला ना की सगळ्या कुंड्यात पाणी भरलेलं आहे. बघू शकता समोरच्या साईडला पूर्ण पाणीच पाणी थांबलेले, प्रत्येक शेतामध्ये दिसत आहे ना पाणी दिसत आहे इथून तिथून, तितकं पाणी आहे. पूर्ण हॉलमध्ये खिडकीमध्ये सगळीकडे पाणी, म्हणजे समोरून पाऊस होता आज, त्यामुळे डायरेक्ट आतमध्येच पाणी येत होतं. खिडक्या दारं बंद केले तरी पण त्यामधनं पाणी आलेलं आहे. हॉलमध्ये सगळं पाणी पुसून काढलेलं आहे. पोर्समध्ये खूप सारं पाणी साचलेलं होतं आणि जसं आपण सभागती गेलो ना तसं पाय घसरंडा होतो, एकदम आपण सरळ डायरेक्ट बाहेरच्या गेटला जातो, असा प्रकार होता. मग दिनेशनं पूर्ण पाणी वायपरनं ओढून काढलेलं आहे आणि मी आलेले त्या किचनमध्ये. स्वयंपाक तर इतक्या लवकर मी करणार नाही आहे, अगोदर मी खिडकी क्लीन करणार आहे. कारण मी म्हणलं ना तुम्हाला पाऊस खूप भयानक होता, हवा पण खूप होती आणि त्यांना मुंग्यानं घरटं केलेलं आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये ना मुंग्या कुठं बघावं तिथं कोपऱ्या कोपऱ्यानं असं माती उकरत असतात आणि तसंच झालेली खिडकीमध्ये 2 दिवस झाले ही कामं माझी राहिलेली आहेत. 2 दिवसापासून त्या मुंग्या, काळ्या मुंग्या ज्या आहेत ना, पंकाळ्याच्या मुंग्या, ते वेगळ्याच मुंग्या आलेल्या आहेत. आणि पावसाळ्यामध्ये प्रत्येक प्रकारची मुंगी येत असते. मोठी काळी मुंगी येते, पंकाळ्याची मुंगी येते, लाल मुंगी येते, सगळ्या मुंग्या आलेल्या आहेत. आणि त्यांनी इथं सगळं जी खिडकीच्या भोवताली जी आहे ना थोडी थोडीशी माती काढलेली आहे आणि काही तिथं ठेवलं ना आपण ते खूप चिकट खराब आणि हवा आली आणि त्यामधनं पाऊस आला ना पूर्ण त्याची अवस्था बेअवस्था झालेली आहे. तर हे जे टाईल्स व्हाईट कलरचे आहे ना ते व्हाईट दिसतच होते, एकदम त्याचा रंग बेरंग झालेला होता. तर मी काय केलं, सगळं किचनवर तर काढलेलं आहे, म्हणजे किचनवरचं नाही काढलेलं, ह्या खिडकीमध्ये जितकाही पसारा ठेवलेला होता मी, म्हणजे दह्या दुधाचे तांबे, मसाल्याचा डबा, साखरपत्तीचा डबा, हे सगळं मी इथंच ठेवत असते. सगळं काढून उचलून खाली ठेवलं, खिडकी एकदम रिकामी करून घेतलेली आहे. आणि इकडे घेतलेले हे लिक्विड आणि त्यानं पूर्ण लावून मी खिडकीला छान घासून घेत आहे. म्हणजे जे घासणी येते ना तारेची ते घेतलेले आहे, कारण किचनची जी जागा असते ना तिथं थोडंसं असं होतच होतं, थोडंसं असंच निघणं थोडंसं कठीण आहे ते, म्हणून घासणीनं छान मी घासून घेतलेला आहे. चिकटपणा झालेलाच होता. आणि 2-3 दिवस मी फिरण्यावरच होते. अगोदर लग्नाला गेले, नंतर सोनाळला गेले, म्हणजे गावाकडे गेले, तिथं कार्यक्रम होता, त्यामुळे मला झालंच नाही. तर आज मी हे सुरुवात केलेलं आहे. म्हणजे विचार करत होते की उद्या करूया उद्या करूया, पण ते उद्या येणार नाही आणि हे आपली कामं होणार नाहीत, कारण उद्या वेगळीच कुठली तरी कामं आपल्याला निघणार आहेत. म्हणून मी म्हणलं आता या वेळेतच सुरू करायचं. जसं विचार केला तसं पटकन काढलो तर ती कामं आपली लवकर होणार, कारण कुठलीही कामं पेंडिंग टाकणं आणि उद्या करणं ते ठीक नाही वाटत मला. जेव्हा विचार केलो तेव्हा, किंवा आजची कामं उद्या केलं म्हणजे <laughs> उद्याची कामं आज केलं ना तर काही हरकत नाही. जर आपण आजचं काम उद्याच्याला ठेवतो ना खूप प्रॉब्लेम होतात त्यामध्ये, होतच नाही ते काम, त्याचा मुहूर्तच लागेना असं होतं. तर इकडे मी छान खिडकी ज्याने छान घासून घासून स्वच्छ केलेले आहे आणि पाणी मी टाकले नाही, कारण पूर्ण किचनवरती पाणी होणार होतं, म्हणून एक कॉटनचा कपडा घेतला, पाण्यात भिजवला आणि पूर्ण मी खिडकी ज्यांना पुसून घेतलेले. वरच्या साईडला जे सळ्या वगैरे आहेत ना, मागाच्या साईडला जितका हात जाईल तितकं मी व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. आणि तसं जर जसं पाऊस चालू झाला तसं धूळ तितकी येत नाही, पण खूप घाण झाली होती खिडकी, कारण मुंग्यानं माती काढलेली होती तिथं. पूर्णपणे मी स्वच्छ केलेलं आहे, एकदम व्हाईट अँड व्हाईट झालेलं आहे. साईडची इकडच्या साईडची खिडकी मी क्लीन केली आणि पूर्ण टाईल जी आहेत ना वरच्या साईडला लागलेली व्हाईट कलरचे पूर्ण मी पुसून घेतले, स्वच्छ करून घेतलेले आहेत. आणि मसाले डबा यामध्ये मी मसाले भरलेले नव्हते, कारण का मला मसाला डबा क्लीन करायचा होता. तर यामध्ये फक्त हळदी पावडर आणि ओवा ठेवलेला होता, ते तितका काढला आणि सगळे जे वाट्या आहेत ना ते रिकाम्या करून घेतले आहेत. आणि 15 दिवसाला एक वेळा हे डबा क्लीन करणं गरजेचंच होतं, कारण किचनमध्ये ज्या वस्तू असतात ना ते चिकटपणा होणारच होणार, का आपण सतत आपण त्याला हात लावत असतो, असले तसले आता ज्या वेळात घाई गडबड असते ना त्यावेळेस जसं आहे तसं आपण घेत असतो, म्हणून ते खूप लवकर खराब होतात. तर सगळे वाटे मी छान घासून घेतलेले आहेत आणि मसाला डबाही मी छान घासून घेतलेला आहे. आणि पूर्ण पाणी जे आहे ना ते पुसून घेणार आहे अशा प्रकारे. आता असंच ठेवलं ना भरपूर वेळ जाणार आहे ते हडकण्यासाठी, म्हणून मी कॉटनच्या कपड्यानं पुसून घेतलेलं आहे. दूध पण आणखीन एक वेळा मी गरम केलं, दूध संध्याकाळी विरजू लावते, आणखीन लावणार नाही, फक्त गरम करून ठेवलं. म्हणजे 2-3 दिवस म्हणजे 2-3 वेळा दिवसातनं ते दूध गरम करत असते, म्हणून दूध खराब होणार नाही. दिनेश इकडे बनवत आहे लिस्ट, म्हणजे दिनेशला म्हणलेलं आहे की किराणा आणायला सांगितलेलं आहे, परत भाज्या पण आणायच्या, ते पण संपलेल्या होत्या आणि पाऊसही थांबलेला आहे. विचार होता उद्या आणायचं, म्हणजे पाऊस होता जोरदार आणि मला वाटलं की पाऊस थांबणार नाही, पण थांबलेला आहे आणि थोडंसं छान असं ऊन पडलेलं आहे त्यावेळेमध्ये. तर दिनेश लिस्ट बनवून घेत आहे, म्हणजे काय काय आणायचं आहे, नंतर विसरतो तो. तर आता गेलेल्या आणण्यासाठी तोपर्यंत मी मसाला डबा भरून घेते, म्हणजे छान मी स्वच्छ करून घेतलेला आहे, पुसून घेतलेला आहे. जिरे पण थोडेफारच आहे तितके काढले, हळदी पावडर मोहरी काढलेली आहे आणि 2 डब्यामध्ये मी लाल मिरची पावडर काढलेली आहे, कारण ते थोडीशी जास्त प्रमाणात लागते. आणि एकामध्ये मी धनिया पावडर काढणार आहे. ओवा थोडाफार राहिलेला आहे, ते मी काढलेला नाही आहे, नंतर काढणार आहे. तर मसाला डबा जे आहे ना ते स्वच्छ झाला, भरून ठेवलेला आहे. आणि लिस्ट बनवली, जी वही आहे इथंच आहे ते साईडला ठेवून दिली. किचनमध्ये एक वही असते, कारण जी हे आपल्याला विसरून जातो आपण, ते पटकन मी वहीमध्ये लिहून ठेवत असते, म्हणजे आठवण राहते. आता सगळे डबे ठेवून देऊ. आणखीन मला रात्रीचा स्वयंपाकही करायचा आहे. करता करताना पूर्ण 1 तास गेलेला आहे. विचार होता की लवकर होईल, पण झालंच नाही, कारण आपण एक वेळा काढू की पूर्णच काढत असतो आणि त्यामध्ये भरपूर वेळ जातो, जे आपण विचार करत नाही. आपल्याला वाटतं की फास्टमध्ये होईल, पण झालंच नाही. आणि तेलाला छोटी कॅटली केलेली आहे आणि याखाली मी प्लेट ठेवून ठेवणार आहे, कारण थोडेसे वगळे येतात आणि जी खिडकी जी आहे ना ते पण चिकट होत आहे आणि पूर्ण कॅटली चिकट होत आहे. वरच्यावर पुसत असतो तरी पण थोडंफार चिकट होतं, मग मी तिथं एक प्लेट ठेवले आणि त्यामध्ये ती कॅटली ठेवलेली आहे. परत जी दह्या दुधाचे ताकाचे तांबे ते सगळे ठेवलेले आहेत. आणि थोडेफार ड्रायफ्रूट आणलेले होते कालच, मला काय काल काय भरण्यात आलेलं नाही आहे. आणि हे थोडंसं मोहरीचं तेल मी मागवलेलं आहे, म्हणजे आपण कुठली तरी वेगळी भाजी बनवली त्यामध्ये टाकण्यासाठी, ते पण ठेवून दिलेलं आहे खालच्या साईडला, कारण आपण दररोज ते लागत नाही. तर एक काजूचं पॉकेट आणायला लावले, पाव किलोचं आहे. परत बदाम आणि मनुके हे सगळे, म्हणजे आपल्या घरी ना सगळे ड्रायफ्रूट असतात, फक्त काजू जे आहे ना ते संपत असतात, कारण ते सगळ्यांना आवडतात, मला पण आवडतात, येता जाता खात असते म्हणून ते संपतात. तर पण मी आणायला लावलेत आणि डब्यामध्ये काढते. म्हणजे जेव्हा आपण खीर वगैरे बनवतो त्यावेळेस आपल्याला लागतं, किंवा काहीतरी भाजी आपण ग्रेव्हीची बनवतो त्यामध्ये टाकण्यासाठी लागतात, म्हणून मी मागवलेलं आहे. आणि डबे भरून ठेवते, म्हणजे सगळी भराभर करते. आणि बदाम जे आहेत ना एक डबा भरूनच आहे आणि हे पाकिट मी आता फोडणार नाही, असंच ठेवून देते, कारण आता ते पाकिट जर फोडलं आणि त्यामध्ये बसणार नाहीत आणि अर्धे कुठं ठेवणार, त्यामुळे पूर्ण डबा रिकामं झाल्यानंतर त्यामध्ये मी बदाम काढणार आहे. मनुके पण वेगळ्या डब्यात काढलेले आहेत आणि एक जे डबा आहे ना ते रिकामा ठेवलेला आहे मी, त्यामध्ये आता दिनेश किराणा आणल्यानंतर काहीतरी भरून ठेवणार आहे, म्हणजे जिरे आहेत, ओवा आहे, हे ते सगळं मी लिस्ट करून दिलेलं आहे. मनुके खूप सारे घेऊन आहेत, म्हणजे अर्धा किलो असतील हे, म्हणजे पॉकेटामधले नाहीत, खुलेच घेऊन आलेले आहेत, ते मी या डब्यामध्ये भरून ठेवत आहे. आणि हे सगळे जे आहेत ना ड्रायफ्रूट मी थोडे थोडे भरून इथं समोर ठेवत असते अलमारीमध्ये, जेव्हा आपल्याला खीर वगैरे बनवायची त्यावेळी झटपट भेटून जातं. आणि हे थोडेसे जास्त प्रमाणात असतात ना ते मी मोठ्या डब्यामध्ये घालून नंतरवरती ठेवून देते, कारण आपल्याला ते वरच्यावर लागत नाहीत. वरच्यावर लागण्यासाठी म्हणजे 8 दिवस 15 दिवसासाठी मी इथंच काढून ठेवते. डाळी धुळी असो, ड्रायफ्रूट काही असो, इथं ठेवत असते, म्हणजे घेण्यासाठी आपल्याला सोपं पडतं. आणि जास्त प्रमाणात ठेवलं तर डबे खूप मोठे ठेवावे लागते आणि तिथं बसणार नाहीत, म्हणून मी सगळे वरती ठेवलेले आहेत. आणि आंबे पण आलेले आहेत, ते पण मी काढून ठेवलेले आहेत. आणि आता मी आज दुधीची भाजी बनवणार आहे थोडीशी वेगळ्या पद्धतीनं. म्हणजे कसं आहे, आपण जेव्हाही दुधीची भाजी बनवतो एकदम साधी सिंपल असते, पण आज थोडीशी वेगळ्या पद्धतीनं, मोठे असो छोटे असो सगळ्यांना आवडेल ही भाजी, खूप छान लागते. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर संध्याकाळच्या वेळेस जास्त भाजी खपत नाही आणि थोडीशी म्हणजे अर्ध्याच दुधीची भाजी बनवणार आहे, पण खूप छान टेस्टी भाजी असणार आहे. तर इकडे मी नवीन चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, म्हणजे मी ऑनलाईन मागवला, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला होता आणि तुम्ही विचारती होता की याची रेट किती आहे, तर 350 रुपयाला पडलेला आहे. हे क्वालिटी छान आहे आणि यासोबत जे सुरे आलेले आहेत ना ते तर खूपच छान आहेत, खूप आवडले मला. आणि हे जे साल काढण्याचं पण एक आलेलं आहे, जे दुधीवरची किंवा आपण दोडके वगैरे आणले त्यावरचे साल काढण्याचे सगळे जे आहेत ना वस्तू चांगल्या क्वालिटीचे आहेत. म्हणजे कसं असतं ना, जेव्हाही आपण ऑनलाईन शॉपिंग करतो त्यावेळेस आपल्याला क्वालिटी समजत नाही की कशा पद्धतीने क्वालिटी असेल, आपल्याला घरी आल्यानंतर समजतं ते. पण हे जे मी घेतलेले आहेत वस्तू सगळ्याची क्वालिटी खूप छान आहे. हे जे चॉपिंग बोर्ड आहे ते पण व्यवस्थित आहे. यामध्ये जे सुरे आलेले फ्रीमध्ये आलेले त्यासोबत ते पण खूप छान व्यवस्थित वाटल्या, कुठलंही यामधली क्वालिटी बेकार अशी वाटलेली नाही आहे. तर इकडे जे आहे ना मी दुधीची साल काढून घेतलेली आहे. दुधी अशी आहे ना थोडीशी यामध्ये बिया झालेल्या आहेत आणि थोडीशी अशी सुकडल्यासारखी झालेली आहे ठेवून ठेवून, म्हणजे आणून 3-4 दिवस झालेले आहे, अर्ध्या दुधीची भाजी बनलेली आहे आणि अर्धी दुधी मी ठेवलेली होती, यामध्ये बिया पण झालेल्या आहेत. आणि जेव्हा अशी दुधी असते ना त्यावेळी अशा पद्धतीने भाजी बनवलं खूप छान टेस्टी बनते आणि लहान मोठे सगळ्यांना आवडेल. म्हणजे आता काही जणांना आवडत नाही ते पण खूप आवडीनं खातील. तर इकडे मी सगळी साल काढून घेतली, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि बारीक बारीक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि चॉपिंग बोर्ड आणि ही जी सुरी आहे ना व्यवस्थित आहे, अगदी कमी वेळामध्ये आणि एकदम छान असं बारीक कट झालेलं आहे. नाहीतरी अगोदरची सुरी आहे ना माझ्याकडे ती व्यवस्थित नाही आहे, अशी धारदार नाही आहे, काहीच व्यवस्थित कट होत नव्हतं त्यानं आणि टोमॅटो तर अजिबातच होत नव्हता. म्हणून मी इळतीवर ते सगळं कट करायचे आणि सवय झालेली आहे की इळतीवर तेच कट करून करून सुरीनं मला जमतच नव्हतं. तरी पण आता नवीन मी मागवलेलं आणि एकदम छोट्या छोट्या गोष्टी आहेत हे चॉपिंग बोर्ड सुरी हे ते, पण हे किचनमध्ये राहणं खूप गरजेचं आहे. एकदम छोटे आहेत पण खूपच इम्पॉर्टंट आहेत. तर इकडे मी हे जे दुधी आहे ना ते बारीक कट करून घेतलेले आहे आणि एका भांड्यात काढून घेतले आहेत फोडी. त्यामध्ये मी थोडीशी हळदी पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर आणि 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि 2 चमचे बेसन टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आणि छान मिक्स करून आपल्याला थोडा वेळ ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. आणि जसं पाऊस चालू झाला तसं कांदे खराब व्हायला लागलेले आहेत, तर सगळे कांदे मी निवडलेले आहेत आणि त्यामध्ये 1-2 कांदे खराब निघाले तर तेच मी अगोदर घेतलेले आहेत. तर बघू शकता थोडंसं अशा पद्धतीने निघालेले आहेत. तर तेच पूर्णपणे मी जितकं खराब झाले ते सगळं मी काढून घेतलेलं आहे आणि कांदा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कारण थोडासा काळपटपणा वाटत होता. आणि एकदम बारीक बारीक हे कांदा जे आहे ना आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि जी बाकीची तयारी आहे ते नंतर करणार आहे. अगोदर जी ही आपली तयारी असते ना ते भाजीची तयार करायची असते. एक वेळा सगळी तयारी झाली की मग आपल्याला भाजी बनवायला जास्त वेळ लागत नाही. तर इकडं कांदे जे आहेत ना एकदम बारीक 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 मी कट करून घेतलेले आहे. तर भाजीची तयारी झालेली आहे, दूध पण गरम झालं, तिकडच्या काउंटरवर ठेवलेलं आहे आणि इकडं कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊया आणि त्यामध्ये ही जी फोडी आहेत ना ते फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे भाजीची थोडीशी तयारी झालेली आहे, आणखी थोडीशी भाजी करत करत करूया. म्हणजे टोमॅटो वगैरे कट करायचे मला, आणखी लसूण सोलून घ्यायचं आहे. तर इकडे मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, त्यामध्ये मी ही जी फोडी आहेत ना, जी बेसन वगैरे लावून ठेवलेलं होतं आपण, ते आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे जे बेसन टाकले ना त्याची कोटिंग खूप छान होते या फोडीवरती आणि खूप छान टेस्टी भाजी बनते. तर इकडं फुल गॅसवरतीच मी सतत परत जे आहे ना आपल्याला फोडी जे आहे ना छान व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आणखीन मी इकडचंही गॅस ऑन केलेलं आहे. म्हणजे दूध थोडंफार गरम झालेलं होतं आणि थोडंफार म्हणजे कसं आहे आता आपण दुसऱ्या कुण्या कामात लागलं की दूध जे आहे ना त्याचं काम करतो, पूर्ण उतू जातं. म्हणून मी काय करते, थोडंसं गरम झालं की पटकन बंद करत असते. आता मी समोरच थांबलेली होती, तर आणखीन एक वेळा मी गॅस ऑन करून दूध जे आहे ना व्यवस्थित गरम केलेलं आहे. आणि इकडे टोमॅटो पण मी बारीक कट करत होते, तितक्यात दिनेश आलेला आहे. म्हणजे नवीन चॉपिंग आणि कुठलीही नवीन वस्तू आली ना अगोदर खूप उत्साह असतो, आपण असो मुलं असो सगळ्यांना ते यूज करण्याचं. एक 2-4 दिवसामध्ये मग ते उत्साह थोडं थोडं कमी व्हायला लागतं. तर दिनेश इकडं जे आहे ना टोमॅटो छान बारीक कट करून दिलेला आहे. म्हणजे टोमॅटो व्यवस्थित कट झाला की अंदाज लागतो की सुरी किती छान आहे आणि किती धारदार आहे. तर बाकीची तयारी मी केलेली आहे. म्हणजे आलं आणि हिरवी मिरची आणि लसूण मी बारीक ठेसून घेतलेला आहे. आणि इकडे जिलेबी आणलेली होती, म्हणजे गावाकडे इकडे जे कार्यक्रम झाला पूजेच्या घरी त्यानेच ती पॅक करून दिलेली होती. तर ती दिनेशला खायला दिलेली, म्हणजे ठेवल्या ठेवल्या मऊ पण पडते, कारण वातावरण थोडंसं असं झालेलं ना पावसाचं, तर कुठलीही वस्तू झाकून ठेवली आणि कशीही ठेवली थोडीशी नरम पडते ठेवल्या जागीच. तर हे जे आहे ना कढई मी तिकडच्या काउंटरवर ठेवलेले आहे, म्हणजे कमी गॅसवरती ते आणखीन फ्राय होत राहील तोपर्यंत मी इकडं कुकर ठेवलेलं आहे आणि कुकरमध्ये भाजी बनवणार आहे. खूप छान आणि झटपट बनते, जास्त वेळ लागणार नाही. तर कुकरमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकलं आणि एक तेजपत्ता टाकलेला आहे, म्हणजे छोटा अर्धा तेजपत्ता आहे, जास्त नाही टाकला, जास्त टाकला तर खूप फ्लेवर येतो त्याचा, म्हणून फक्त अर्धा टाकलेला आहे. आणि 2-3 मी लाल सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे चुटकीवर. परतून घेतल्यानंतर मी कांदा टाकलेला आहे, परतून घ्यायचा आहे. आणि जी हिरवी मिरची, लसूण आणि आलं आपण पेस्ट बनवलेली आहे ते पेस्ट 1 चमचा टाकली, परतून घेतलेला आहे. नंतर मी एक कट केला टोमॅटो टाकलेला आहे, परतून घ्यायचा आहे. आणि हा मसाला आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे कमी गॅसवरती, म्हणजे जेही टेस्ट असतो ना हा मसाल्याचाच असतो. आणि इकडे मी कढईमध्येही जे फोडी ठेवलेले आहेत ते पण बघू शकता, व्यवस्थित मी परतून घेतले, छान कोटिंग झालेली आहे त्यावरती बेसनची आणि इकडे फोडणी पण तयार झालेली आहे. तर हे जे आहेत ना बेसन लावलेल्या फोडी ते आपल्याला यामध्ये टाकायच्या दुधीच्या फोडी फोडणीमध्ये आणि थोडा वेळ परतून घ्यायचा आहे आपल्याला कमी गॅसवरती. एकदम छान टेस्टी भाजी बनते. जेव्हाही आपण बनवतो साधी सिंपल भाजी असते, पण अशा पद्धतीने बनवून बघा तुम्ही, पाहुणे वगैरे आले त्यावेळी आपल्याला सुचत नाही की काय भाजी बनवावी, तर ही स्पेशल भाजी नक्की बनवा, सगळ्याला आवडेल आणि घरामध्ये लहान मोठे मुलं सगळेजण खातील, सगळ्यांना आवडेल. आणि आपल्यालाही खूप मोठा प्रश्न असतो की दररोज दररोज एकाच प्रकारची भाजी केली की करण्यासाठी आणि खाण्यासाठी दोन्हीसाठी आळस येतो, त्यावेळेस अशी अदलून बदलून केलो ना आपल्यालाही छान वाटतं. आणि दिनेशचं इकडं काय चाललेलं आहे तर फरसण आणि जिलेबी घेऊन बसलेलं आहे खात खात. आणि इकडं जी जिओची कंपनी आहे त्याच्याशी बोलत आहे. म्हणजे नेटवर्कच येत नाही. माझ्या मोबाईलला पण नाही, दिनेशच्या पण नाही आहे. काय प्रॉब्लेम झाला काय माहिती. आणि 2 दिवस झाले इकडे लाईट नाही आहे, त्यामुळे पण हा प्रॉब्लेम झालेला आहे. तेच बोलणं चालू आहे, खाणंपिणं चालू आहे. तर इकडे बघू शकता कुकरला 2 शिट्या लागलेल्या आहेत. परफेक्ट भाजी शिजलेली आहे, छान मऊसूत या फोडी झालेल्या आहेत. बघू शकता छान मिळून आलेला आहे. नंतर मी चवीपुरतं मीठ टाकलं, म्हणजे मीठ टाकायचं विसरलेले होते. मीठ टाकलं आणि थोडासा मसाला टाकलेला आहे. छान मिक्स केलं आणि भाजी बनवून तयार आहे. इकडं मस्त अशी दुधीची भाजी बनवून तयार आहे. आणि इकडच्या बनवून मी भात बनवत ठेवलेला आहे आणि इकडे मी भाकरी बनवून घेत आहे. म्हणजे या भाजीसोबत आपण चपाती बनवली किंवा बाजरीची भाकर बनवली ते पण छान लागते. पण आपल्या घरी ज्वारीच्याच भाकरी बनतात, सगळ्यांना आवडतात हेच. तर इकडे मी ज्वारीची भाकर बनवत आहे. कशा पद्धतीने बनवते म्हणजे भरपूर वेळा मी शेअर केलेला आहे. ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जितकं व्यवस्थित पीठ मळलं ना तितकी छान भाकर फुलली जाते. आणि जितकं पाहिजे तितकं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. म्हणजे भाकर थोडीशी पातळ किंवा जाड आपण बनवतो. मी थोडीशी जाड बनवते कारण आपल्या घरी सगळ्यांना जाड भाकर आवडते. मला जितकी जमेल तितकी एकदम पेपरासारखी भाकर मी बनवते. पण तशा भाकरीनं काय होतं ना, खरी गोष्ट सांगत आहे, सगळ्यांचा पोटमारा होतो. फक्त ते भाकरी मोजण्याच्या कामाला येतात किंवा कुठेतरी आपण बाहेर गेलो ना फिरण्यासाठी वगैरे तेव्हा आपण पॅक करून घेऊन जाऊ शकतो. पण घरात जेवणासाठी थोडीशी जाडच माझी भाकर असते. तर इकडं पीठ मी थोडं जितकं पाहिजे तितकं घेतलं. खाली थोडंसं कोरडं पीठ टाकलेलं आहे आणि भाकर थापून घेतलेली आहे. आणि तव्यावरती टाकायचं आणि पटकन पाणी फिरवायचं. आणि या प्रोसेसमध्ये आपल्याला कुठेही जे आहे ना गॅस कमी करायचा नाही. तवा जे लोखंडी तवा आहे थोडासा जाड असतो, जास्त गरम झाला तितकं भाकर छान व्यवस्थित फुलली जाते. कुठे आपल्याला गॅस कमी जास्त करायचा नाही आहे कारण भाकरीला थोडीशी जे आहे ना आग जास्तच लागते. तर भाकर टाकली, पलटून पाणी लावायचं आणि लगेच पलटून घ्यायचं आणि एका साईडला भाकर व्यवस्थित भाजून घ्यायची आणि मग पलटायची. मग बघा तुम्ही भाकर एकदम छान अशी मऊसूत बनवून तयार होते आणि व्यवस्थित फुलते. तर दिनेशला इकडे जेवाय वाढलेले आहे आणि बाकीच्या भाकरी मी बनवून घेते. टायमिंग सांगेन तर यावेळेत 9:30 वाजलेले आहेत, म्हणजे खूपच लेट झालेलं आहे. असं स्वयंपाक तर झालेलाच आहे, फक्त पतिदेवांचा वेट आहे. त्यानंतर जेवण करूया. मस्त अशी भाजी भाकर भात बनवून तयार आहे. तर असं ताईंनो यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care, good.